महाराष्ट्राचा नव्हे तर देशभराचा लाडका उत्सव असलेला गणेशोत्सव सण अवघ्या चार दिवसांवर येऊन ठेपला तरीही दिवा शहरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे अजूनही ठाणे महानगरपालिकेकडून गुजवण्यात आलेले नाहीत याबाबत शुक्रवारी दिवा माणसेकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या खड्ड्यांमध्ये झाडे लावून अनोखा आंदोलन करण्यात आलं मनसेच्या आंदोलनाची कुणकुण लागताच चा, लगेचच पालिकेकडून खड्ड्यांमध्ये खडी टाकण्यासाठी सुरुवात करण्यात आली पण तात्पुरत्या स्वरूपात खड्डे भरण्याचं काम करून पालिका थुक पट्टी लावायचं काम करत असल्याचं मनसेचे शहराध्यक्ष तुषार पाटील यांनी सांगितलं दिवा शहरातील खड्डे पालिकेने तात्काळ न बुजवल्यास अधिकाऱ्यांना आणून याच खड्ड्यात उभे करू असा इशारा तुषार पाटील यांनी पालिका प्रशासनाला दिला <स्यार> आ, आता आपण पाहत असाल की पाऊस थांबून दोन दिवस झाले की दोन दिवसापूर्वी खूप पाऊस होता त्याआधी काही ठिकाणी या खड्ड्यांमध्ये खडी टाकण्यात आली होती पण ही खडी पावसाने वाहून गेली म्हणजे इथे खडी अशी टाकतात की ती वरच्यावर टाकली जाते व्यवस्थित त्याच्यावरती आर एम सीचा एखादा मटेरियल कॉन्क्रीट मिक्स वगैरे टाकलं पाहिजे असे खड्डे बुजवत नाही आहेत आणि या रस्त्याला आपण बघायला दिवाश रस्त्याला कालच आम्ही असं विचार केले गणपती एक चार दिवसांवर आलेले आहेत आणि खड्डे जसेच्या तसे आहेत त्यामुळे हे खड्डे बुजवण्यासाठी आपण पालिकेला ट्विटही केलं होतं याच्या आधी आणि पालिका अधिकाऱ्यांशी बोलणंही झालं होतं तर त्यांचं असं म्हणणं आहे रस्ता बनतो आहे रस्ता बनतो आम्ही ते करून घेऊन पण आता या गेल्या तीन चार दिवसाच्या पावसामध्ये इतके खड्डे झालेत की आता गणपतीच्या सणाच्या याच्यात आपण पाहत असाल की गणपतीला जरी चार दिवस राहिले तरी जे मोठमोठे गणपती असतात हे आगमन सोहळा म्हणून त्यांचा एक चार दिवस आधी पाच दिवस आधी काही गणपती त्या दिव्यामध्ये आलेले आहेत तर असं असताना जर पालिकेला वारंवार सांगावं लागतं की खड्डे बुजवा तर एकदम शोकांतिक आहे त्यामुळे आज आम्ही एक, एक आंदोलन घेतलं की या खड्ड्यांमध्ये झाडे लावणार जेणेकरून निदान त्या गाडीवाल्यांना तो झाड दिसेल आणि तो खड्ड्यात चुकून तो गाडीवाला बाजूने निघून जाईल पण जेव्हा आज, आज आंदोलन करणार तर आपण पाहत असाल की काही प्रमाणात खड्डे आज पुन्हा बुजवण्याचा एक फक्त देखावा करायला पालिकेने घेतलेला आहे कारण की आज आम्ही आंदोलन करणार ही कुणकुणताना लागली असेल आणि मनसेचं आंदोलन म्हणजे काहीतरी वेगळं करणार असतील हे त्यांना ठाऊक होतं त्याच्यामुळे आज सकाळी पहाटेपासून एक नऊ दहा वाजल्यापासून आपण बघत असाल खड्डे बुजवायला घेतले पण खड्डे बुजवणं म्हणजे फक्त आपल्याला दाखवण्याचं काम आहे की आम्ही खड्डे बुजवतोय कॉन्ट्रॅक्टर यांचं स्वतःच म्हणणं आहे की हे असं करून का होणार नाही चार दिवसापूर्वी मी असे बरेचसे खड्डे बुजवले होते खडीने पण एका काय गाड्या जाऊन ते राहणार नाही तर आम्हाला पालिकेला सा हेच आहे की गणपती तुम्हाला सुखामध्ये तुमच्या घरी बघायचे असतील तर तुम्ही दिव्याचे सर्व खड्डे बुजवा हे फक्त या चौकातले खड्डे बुजून होणार नाही साबे रोड असेल उमरादेवी कॉलनी असेल आगासन रस्ता असेल या रस्त्याला काही ठिकाणी असे असे खड्डे आहेत की तिथे अपघात होऊन एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो त्याच्यामुळे आपण हे खड्डे सग सर्व बुजवावे नाहीतर पुन्हा दिवसा दोन दिवसांनी जो आमचा आजचा कार्यक्रम होता तरी आम्ही आज काही ठिकाणी जे मोठमोठे खड्डे होते इथे अपघात होऊ नये म्हणून झाडं उभी केली तर याच्यानंतर पूर्ण इथून आम्ही पालिकेपर्यंत जेवढे खड्डे आहेत प्रत्येक खड्ड्यामध्ये एक झाड उभं करू आणि त्या अधिकाऱ्याने आणून त्या खड्ड्यात उभ्या करू वृक्षारोपण आहे आहे ते फक्त या की लोकांना आम्ही आतापर्यंत सांगितलं फोन करून सांगितलं पण खड्डे काही बुजत नव्हते दिवा स्टेशन रोडला तुम्ही जर फाटकापासून पुढे पण खड्डे पडलेले आहेत रोज तिथून विद्यार्थी येतात पालक येतात वयोवृद्ध व्यक्ती येतात पण पालिकेच्या कानाखाली कुठलाच आवाज जात नाही आज त्याला ही गोष्ट ऐकायला जावी म्हणून शरद देशांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे खड्ड्यांमध्ये झाडं लावली होती आज इतके वेळा पाठपुरावा करून पण जर त्यांना ही गोष्ट समजत नसेल तर मला असं वाटतं कदाचित या उपरोधिक आंदोलनाने त्यांना ही गोष्ट समजेल आता जेव्हा दहा वाजता मी खडी टाकायला सुरुवात केली तर आम्ही जे कॉन्ट्रॅक्टर काम करत होते त्यांना आम्ही विचारलं आमच्याकडे त्याचा व्हिडिओ तोही आम्ही तुम्हाला पाठवू की हे जे तुम्ही आता खडी टाकताय ही जी खडी आहे ही खडी राहणार आहे का गाड्या गेल्याच्यानंतर ही राहील का तर त्या कॉन्ट्रॅक्टरचं स्वतःच मत आहे की ही खडी जी आहे ती राहणार नाही पुढच्या एक तासामध्ये ती खडी निघून जाईल मग हे जर माहित आहे मग तरी सुद्धा पालिका अधिकारी जे सार्वजनिक बांधकामचे कार्यकारी अभियंता आहेत कारण मला असं सांगण्यात आलं की त्यांच्याच आदेशाने हे काम चालू आहे मग त्यांना ही साधी समज नाहीये का की आपण जी खडी टाकतोय ती खडी गाड्या गेल्याच्यानंतर पुन्हा तशीच होईल फक्त आंदोलन आहे म्हणून एक तास अगोदर हे बुजवून तुम्हाला नक्की काय साध्य करायचं हेही त्यांनी लोकांना सांगायला पाहिजे या खडीसाठी सुद्धा पालिकेने जो पैसा खर्च केलेला तो आमच्या सारख्या त्यांच्या पैशातूनच आलेला आहे त्यामुळे तो असा वेस्टेज न घालवता आज तुम्ही पुढे बघितलं असेल तर कॉन्क्रीटचं काम चालू आहे भर पावसाच चालू आहे पाऊस पडत असताना सुद्धा रस्त्यावरती कॉन्क्रीट टाकतायत मग रस्त्यावर पडलेला खड्डा हा पाऊस नसताना बुजवता येणं ना शक्य नाहीये असं मला वाटत होत नाही हॉटमिक्स सारखे असे भरपूर तंत्रज्ञान आहेत ते त्यांनी वापरायला पाहिजे पण बहुतेक फक्त पैसे कसे काढायचे याच्यामध्येच पालिकेच्या अधिकाऱ्यांना इंटरेस्ट आहे आम्ही वृक्षारोपण करून असा संदेश दिलेला आहे की गेल्या वर्षी बस स्टॉपसाठी आम्ही जी खडी टाकली होती तुम्ही मागे बघू शकाल त्या गाडी जिथे ती अजून वाहून गेलेली नाही पण दोन दिवसा प्रत्येक दोन दिवसाला हे लोक खड्डे बुजवण्यासाठी त्याच्यात खडी किंवा काय टाकतात ते त्यांचं उडून कसं जातं हे माहीत नाही आता तुम्ही बघू शकाल की आपल्या दिव्याला आठशे कोटी रुपये निधी आला होता तो विकासाच्या नावाखाली त्या आठशे मधले मला असं वाटतं चारशे कोटी रुपये यांनी फार्म हाऊस आणि बंगल्यांसाठी खर्च केलेच असतील बाकी तो निधी कुठे गेला अजून त्याचा शोध घेणार बाकी आहे तो आम्ही आता पालिकेकडनं शोध घेणार आहे आणि या चौकावरून मध्ये राजकारण झालं होतं आणि लगेच सांगितलं आम्ही दोन कोटी मंजूर केले तर मी त्यांना एक सांगेन की दोन कोटी मधले तुम्ही एकही रुपया खाऊ नका अश्वरूत कुठला आहे ना पालिकेच्या पैशांनीच राहा तुम्हाला जे कमिशन पाहिजे ते मी देईन किती लागेल ते मला सांगा तुम्ही पण जे गरिबांच्या दिव्याच्या जनतेशी तुम्ही खेळता आता दोन दिवसापूर्वी बघितला बघितलं असेल पाणी देखील नाले तफाई नाही म्हणून पाऊस ते पाणी भरला होता प्रत्येकाच्या घरामध्ये त्यांनी काम काय केला फक्त तिथे जाऊन खिचड्या वाटल्या आणि त्यांचे नाले तफाईचे पैसे खाल्ले त्याच्यातूनच त्यांनी खिचड्या वाटलेल्या बरोबर हा बाकी कुठल्या त्यांनी किचड वगैरे वाटलेल्या नाही आहेत म्हणून दिव्यातील जनतेने यांचा सर्वांचा जो पोलखोल आहे जो आम्ही खोलत आहे ते त्यांनी नजरेच घ्यावा आणि आता ज्या बस सोडलेल्या आहेत बस त्यांनी नाही नाहीयेत जे दाखवतील तो करतानी जे गोवा महामार्गाचा त्यांनी पैसा घालला आहे त्या टक्केवारी घाली त्या टक्केवारीतूनच हे लोक बसेस सोडतायत आता तुम्हाला गावी जायला भेट जा पण त्या खड्ड्याचा आनंदही घ्या आणि गावी जाऊन देवाला ताकडे घाला की पुढच्या वर्षी आम्ही खड्डेमुक्त सरकार करू